कसं आहे, सुषमाताई अंधारे यांनी एक राजकारणातलं गणित ओळखलंय की आपण भाजपाच्या कुठल्याही एका मोठ्या नेत्यावर दिवसातून एकदा बोलल्यानंतर आपल्याला मोठी प्रसिद्धी मिळते, असं त्यांचं स्वतःचं गणित आहे. आणि म्हणून आज बीड जिल्ह्यात निवासी असताना त्यांनी माध्यमाच्या समोर चर्चा करताना आमच्या नेत्या माननीय pankajaताई मुंडे यांच्यावर टीका केली. मला त्यांना सांगायला पाहिजे की या बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजाताईला 7,65,000 मतं पडलेत आणि म्हणून पंकजाताईनं बीड जिल्ह्यात कधीच जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. जिल्ह्याचं पालकमंत्री पद सांभाळताना या बीड जिल्ह्याचा केलेला विकास, बीड जिल्ह्यात आणलेला निधी आणि समाजातील सर्व 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक आम्ही तर करतच राहू, पण तुमचे विरोधक देखील करतात. आणि म्हणून त्यांच्याकडे जिल्हावासियांचा बघण्याचा दृष्टिकोन नेतृत्वाच्या दृष्टीनं एक आदर्श पालकमंत्री म्हणून त्यांचं काम या ठिकाणी झालंय. आणि म्हणून सुषमाताई, त्यांच्या विकासावर बोलण्याचा तुम्हाला अधिकारच नाही. तुम्ही मुंबईहून येताना परळीत आलात ज्या रस्त्यावरून, हे पंकजाताईचे रस्ते आहेत. ज्या हायवेवरून तुम्ही आलात ते खासदार प्रीतमताईने केलेले रस्ते आहेत. आणि म्हणून बीड जिल्ह्याचा फारसा तुमचा राजकीय अभ्यास नाही, त्याचं ज्ञान नाही आहे. कारण तुम्ही जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवली तेव्हा तुम्हाला 450 मतदान पडलेले होते. बहुतेक 2009 साली किती पडले? 450. आणि मग तुम्ही आता प्रीतमताईनं काही केलं नाही, खासदार ज्या पोहनेर गावाचा उल्लेख केला तुम्ही, त्या पोहनेर गावामध्ये आज जाऊन या, त्या ठिकाणी दत्तक गाव घेतल्यानंतर प्राथमिक केंद्र ज्यावर 3.5 कोटी रुपयाचा खर्च झाला आणि अद्ययावत आरोग्य केंद्र त्या ठिकाणी उभं आहे. जिल्हा परिषदेची आदर्श शाळा ज्याचं स्ट्रक्चर मराठवाड्यात कुठेच नाही, 4 कोटी रुपयाचा खर्च आहे. तिथली पाणी पुरवठा असेल, पशुवैद्यकीय, हे सगळं करून ठेवलेलं आहे. आम्हाला तुम्हाला हे आम्ही काय केलं हे सांगायचं, तुम्ही ते पोहनेरचा उल्लेख केला म्हणून मला वाटतं की सुषमाताई घर बसल्या आपण कितीही हवेत गोळ्या मारू शकतो, पण असं नाहीये. या बीड जिल्ह्यातील आजही जनता पंकजाताईवर मोठ्या प्रमाणात प्रेम करते. त्यांचं नेतृत्व व्यापक आहे, त्यांचं नेतृत्व सर्व समाजाला न्याय देणारं आहे. आणि म्हणून तुम्ही आष्टी पाटोद्याचा उल्लेख करता, अहो तिथं आमचे 3 आमदार आहेत, माननीय सुरेश धस आहेत, माननीय महायुतीचे बाळासाहेब आजबे आहेत, धोंडे साहेब आहेत, तिथलं मतदान आम्हाला पडलेलंच आहे. आणि म्हणून तुम्हाला लोकसभेचं ज्ञान कमी आहे आणि म्हणून हवेतल्या गोळ्या ह्या उपयोगाच्या नसतात हे लक्षात घ्यावं.